Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा आणि डिग्रज या ठिकाणी घातक शस्त्र जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करणाऱ्या दोन तरुणांच्या राहुरी पोलीस पथकानं 28 मार्च रोजी दुपारच्या दरम्यान मुसक्या आवळल्यात. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळे दोन गुन्हे दाखल करण्यात आलेत. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली आणि त्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली 28 मार्च रोजी दुपारी 1च्या दरम्यान पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, गोवर्धन कदम, आदिनाथ पाखरे, अशोक शिंदे तसेच विकास साळवे आदी पोलीस पथकानं तालुक्यामधील मोमीन आखाडा इथे छापा टाकला. यावेळी तिथे एक तरुण तलवार जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करत असल्याचं दिसून आलंय. पोलीस पथकानं त्याला तलवारीसह ताब्यात घेऊन गजाआड केलं. यावेळी त्यानं त्याचं नाव प्रवीण बाबासाहेब कोहकडे असं सांगितलंय. याच दरम्यान सदर पोलीस पथकानं तालुक्यातील डिग्रज इथे छापा टाकला. त्यावेळी तिथे एक तरुण दाक्षिणात्य चित्रपटामध्ये दाखवतात तसे घातक हत्यार जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करताना आढळून आलाय. पोलीस पथकानं झडप घालून त्याला हत्यारासह पकडलाय. त्यानं त्याचं नाव अजय संतोष पवार असं सांगितलंय. पोलीस पथकानं दोनही तरुणांना हत्यारासह ताब्यात घेऊन गजाआड केलंय. प्रवीण बाबासाहेब कोकडे आणि अजय संतोष पवार या दोघांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेत. या दोनही घटनांचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.